तर गाडी घेऊन आलो आम्ही इकडं मस्त फिरायला. हा वातावरण आहे खूप छान. आवाज बघा घेऊन आले म्हणजे घरी बनवून कचरा करायचा नाही आहे नदीच्या साईडला. ते अजून चाललंय, एक जण झाल्यावर एक जण येतात, एक जण झाल्यावर एक जण येतात. Happy birthday to you, happy birthday. व्हिडिओला सुरुवात करते. Stitching With Surekhaमध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. ही दिसते खळखळणारी वारणा नदी, अफाट अशी नदी आहे इथे. गेल्या वेळेस आल्यानंतर मी विजूसोबत म्हणजे माझ्या भाच्यासोबत मी शूटिंग केलं होतं. तर आत्ता आम्ही अंधार पडले, बरेच जण इथे फिरायला येतात आणि नदी तुम्हाला मी दाखवणारच आहे. हे बघा, उशीर झालाय खूप, कारण दुसरे एक दोन कामं करून आले होते. हा जो वरचा पूल दिसतोय आत्ता, हा इतका गॅप दिसतोय, ह्याची डिटेल माहिती तेव्हा त्यांनी दिली होती. वरून ती गाडी जाते, दिसायला लागले का गाडी? एक मिनिट एक मिनिट, हां हां. तर हा पुलाला फक्त एखादा फूट कमी होता जेव्हा 19 आणि 21 मध्ये पूल आला होता, तर तेव्हा तितकं पाणी होतं आणि हे पूर्ण पाण्याने म्हणजे हे पाण्याच्या ह्याच्याखाली पूर्ण होते ही सगळी जमीन, घरं बिरं, तेव्हाचं तुम्हाला आठवत असेल तर. तर गाडी घेऊन आलो आम्ही इकडं मस्त फिरायला. हा वातावरण आहे खूप छान वातावरण आहे. वारणा नदी बोलतात आणि चिकुर्डी काहीतरी गाव आहे, ते या गावाच्या जवळ आहे, कोल्हापूरपासून जवळ आहे. मी बॅक कॅमेराना तुम्हाला नदी दाखवते. आवाज असा आहे, ओरिजिनल आवाज बघा आणि तो तसाच ठेवणार आहे मी व्हिडिओमध्ये. सुरुवात आहे नदीचा म्हणजे, आणि जसं जसं जवळ जातो तसं खळखळ खळखळ इतका जोर आवाज येतो त्या पाण्याचा नॅचरल. आणि त्या पलीकडच्या ह्याच्यातून असं खाली जो सरफेस जातो तो इतका फास्ट आहे. इथे इकडं बहुतेक ही मच्छी पकडतात की काय पकडतात माहिती नाही. आणि अशी दोरी लावलेली आहे, आता दिसत नाहीये. तर ह्या बाजूला ओ तुम्ही मच्छीच पकडताय नाही मग काय? ओके, काहीतरी आहे त्यांचं वेगळं. तर हे असं आहे आणि तिकडं खळखळतं आणि इकडून तुम्ही पाणी बघा, भीती वाटते असं बघितल्यानंतर. ही अशी भरगच्च भरले म्हणजे आत्ता ह्या पाण्याचा थर एवढा आहे आणि जमीन तिकडं, आणि जसा पाऊस येईल तसा तो वाढतो. आणि इथून तुम्ही पाहिलं हा आवाज बघा, आले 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 आले. आणि इथं कट्ट्यावर बसले ते. हा, हे पाहिल्यानंतर निसर्ग जबरदस्त भीती वाटते. आणि हे मुलं बघा ह्याच्यावर चढलेत असे, म्हणजे ज्यांना सवय येते जातात. बापरे, इकडे चला, तिकडे काय आहे? इकडे मच्छी पकडली, मच्छी पकडली आणि मच्छी पकडली गोड्या पाण्यातली. ही खायची मच्छी आहे? कोणती आहे? आम्ही खात नाही म्हणून विचारलं त्याने. हे बघा मच्छी पकडली आणि गो, ही कुठली जात आहे?
कुठला रे पोटे काय?
कोण ह्याने पकडली आहे? ठीक आहे. सगळे वेगवेगळे दिसतात ते.
हे वेगळे कुठले वाले आहेत पण हे ह्याच्यातलेच की
पाच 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 ह्याच नदीतले ते रे बाबा. नाव काय हो आमच्या छोटीला सांगा.
कोणतं त्याचं?
सगळ्याचेच.
काय एकच
त्याला कानस म्हणतात.
हा,
ह्यो कोळशा, ही कानस आणि हा काहीतरी खवल्या काहीतरी म्हणतात, त्याचं नाव मला.
हे गोड्या पाण्यातले नाही, हे समुद्रात भेटत नाहीत ना? हे तिकडं आपल्याकडचे भेटत ते वेगळे. काय सोडलं परत? मुंबईवरून आलो.
पाण्यात ठेवलं, पाण्यात सोडलं, जाळीत घालून पाण्यात सोडलं.
हा, मग काय करायचं ते?
ते जिवंत राहतात, फ्रेश राहतात.
मग मग ते घेऊन जाणार आहे
जिवंत राहतात ते.
घेऊन जाणार की
खायला.
हो मग.
ओके,
ते जाताना घेऊन जाणार.
जाताना घेऊन जाणार आहे.
होय, सोड.
आईशिवाय त्यांना त्यांनी खाणार आहे ते त्यांना. मला वाटलं परत पाण्यात सोडले यांनी त्यांना.
मग काढणार कशाला पाण्यात?
अरे खेळायला काढले असतील. पण मच्छीच पकडा लागलेत. अंधार होतोय की आणि खूप छान वाटतंय असं खळखळणारी नदी आणि मस्तपैकी तुम्ही इकडे येऊन त्या साईडला काही खायचं आले म्हणजे घरी बनवून कचरा करायचा नाही आहे नदीच्या साईडला, कारण खूप स्वच्छ आहे आणि खूप ह्या नदीची देखभाल करतात असं सांगतात. त्यामुळे इथं कुठेही तुम्हाला ह्या नदीमध्ये कचरा दिसत नाही आहे. हे जाळी टाकली, जाळी टाकली इकडं, हे बघा हे असं चाललंय सगळं. कसं गेलेत माहिती नाही, पण तिथे हे दोघं दिसत आहेत, तर मला वाटतं पोहत किंवा तिकडून गेले असतील. आणि ह्या नदीत मगर आहेत असं सांगतायत. उन्हाळ्यामध्ये ते मगरी इकडे ह्या जमीन आहे ना ह्या बाजूला असे येतात. आणि इकडून दाखवते मी तुम्हाला, असं मस्त वातावरण आहे. सूर्यास्त झाला. काय झालं? त्यांना बोलावं लागलेत, बाहेर बोलावं लागलेत, ते मुलं गेलेत. आणि हे असं वातावरण आहे, तिन्ही बाजूनी असा रोड आहे यायला. ह्याच्यानंतर त्यांनी हे पाण्याचं लेवलवर जाते म्हणून तो पूल बांधला, तरीही पुराच्या वेळेस ते पूलही हे होते. म्हणजे निसर्ग तुफान बोलतात ना येतो आणि निसर्गाच्या पुढे आपलं काहीच नसतंय. इथून ही पाय वाट आहे थोडीशी, ही नदीच्या जवळ जाते कारण खूप खोल आहे. हे बघा पाहण्यासारखं आहे. गेल्या वेळेस पण मी पूर्ण ह्या पुलाबद्दल ह्याच्याबद्दल विजूने पूर्ण माहिती दिली होती. तो माझ्या चॅनलवरती आहे अजूनसुद्धा व्हिडिओ, म्हणजे खास त्याच्यासाठीच केलं होतं. आणि हे इकडून हे दरवाजे, म्हणजे कोल्हापूरला इकडं जवळ आलं की तुम्ही ही वारणा नदी नक्की पाहायला या. हे असेच. आणि हा इतका आवाज येतो <laughs> तर त्या बाजूला मगरी आहेत आणि खूप फास्ट वाहतं पाणी आहे इथं. आणि आजूबाजूला इकडं पूर्ण जे उत्पन्न आहे ते पूर्ण ऊसाचं आहे. आता हा मला वाटतं पाण्यात पोहायलाच असं हे करून गेले होते. हां हां, त्यांना ते पाण्याचं इथं थर कमी आहे म्हणून चालत येतात की काय बघू. म्हणजे ह्या साईडला बहुतेक कमी आहे. ओके, तो उतरला. थांबा बघते मी किती आहे, कारण कोणी मी इथं ज्यांना माहिती आहे ते कोणीही आलेलं नाही आहे सोबत ॲक्च्युली. हां, इथे ते मासे पकडत होते. आता बाहेर निघताना बघूया ते चालत येतात की पोहत येतात. हां, नाही इथं कमी, म्हणजे आतमध्ये खूप खोल आहे आणि इथं कमी आहे. I think हां, त्याच्या कमरेपर्यंत पाणी आहे. अंधार आहे त्यामुळे किती चांगलं येईल मला नाही माहिती. आणि समोर लाईट दिसते आणि तिथं बंगला दिसतोय. ह्या परिसरात शेती ऊसाची आहे आणि बोलतात ना शेतीचे रेट खूप जास्त आहेत आणि इकडचे शेतकरी जास्त करून शेती विकत नाहीत. तर पडले मी दिसणारच नाही आहे तुम्हाला अशी ही. तर इकडचं मेन उत्पन्न आहे ते ऊसाचं आहे, त्यानंतर दुधाचं. म्हणजे शेतकरी ऊसाच्या शेतीबरोबर म्हशी किंवा गाई हे सगळे पूर्ण हे करतात आणि त्याचं जे दूध आहे ते डेअरीला हे करून चांगलं उत्पन्न आहे. चारा बिरा आहे. ह्या साईडला शेती खूप छान आहे आणि उत्पन्न खूप छान आहे. म्हणजे शेतकरी ना असे एकरामध्ये शेती नाही आहे, गुंठ्यामध्ये शेती असली तर उत्पन्न खूप छान आहे, कारण जमीन एकसारखी आहे, पाणी भरपूर आहे मुबलक, त्यामुळे उत्पन्न खूप छान आहे. आणि मेन व्यवसाय आहे तो दुधाचाच व्यवसाय आहे त्यांचा. नदीमध्ये ही परडी सोडतात तिकडं कोल्हापूर साईडला काहीतरी पद्धत आहे. दिव्याचं पूर्ण असं हे केलेलं आहे आणि पानावरती ते नदीत सोडतात आणि परत ते पुढे गेल्यानंतर घेऊन ते बाजूला ठेवतात. तिकडचं काहीतरी ह्या बाजूला पण आहे, इकडे खूप छान दिसतंय असं. आणि हा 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 आणि ह्या बाजूला पण आहे, दोन्ही बाजूला करायला लागलेत. काहीतरी इकडची ती रीत आहे बोले, हे मी कधीही ऐकलं नव्हतं. ते एक आहे वर एक आहे असं एका पाठोपाठ एका पाठोपाठ करतात, काहीतरी अशी पद्धत असेल. हेही बघायला मिळालं, खूप छान वाटायला लागलं बघायला असं. हे असे मस्त नदीच्या ह्याच्यामध्ये असे दिव्यांचं आरास असतो तसा. लवू कोट घालून यायचं होतं का लग्नाला? किती उशीर आहे? हा
काय उशिरानं तर अंधार.
<laughs>
आई तर आली नाही, मग कोण लेट केलं एवढं?
बाजी काल कोण लेट केलं?
नाही, मीच नव्हतो जागेवर.
हा असं.
आम्ही दोघं नव्हतो जागेवर.
हा मी म्हणलं
तू निघाली. काय म्हणते, कशी आहे? बस मजेत. मला वाटलं आई आहे, ठीक आहे, लेट होत. तुम्ही गोळसगावचे सगळे टायमावर नाहीत बाबा. सुरेखाला पण बोलतो, तिचे बाबा पण असे सगळे टायमावरच नाही.
ए लव, मी लवकर आले, तू उशीर केलास.
नाही नाही, काय झालं माहितीये का?
ते अजून चाललंय, एक जण झाल्यावर एक जण येतात, एक जण झाल्यावर एक जण येतात. माझा मित्र आहे, आलाय लव. आणि इकडं काहीतरी कट्टा आहे, म्हणजे इथं सुनाचा मोठा मुलगा विनू आणि माझी छोटी दोघांचा वाढदिवस आहे आणि इथं करायचं असं ठरलं होतं. लवला यायला वेळ झाला, तर आता आम्ही चाललो असं चालत चालत चालत. कुठं कट्टा आहे लव? काहीतरी झालं तिथं, जागा चांगली नाही, परत इकडं आलो. आता <laughs> पुलावरच कापायचं आहे. आणि इकडं आता नदी बिलकुल दिसत नाही, फक्त कळकळणारा पाण्याचा आवाज येतोय, म्हणजे बाजूला नदी हे ओळखा. ऐ ग, रात्री एकटे आले तर अशा काळोख्या अंधारात काय वाटेल माहिती नाही. हे बघा, ऐ ग, काय तर कारभार चालतंय यांचं. लवू <laughs> गाडी मागे पुढे मागे पुढे लाईट लावायचं चाललंय. हे असं कोण करते व्हिडिओ? हे वाढदिवस. हा, happy birthday to you, happy birthday happy birthday to you, bless you dear. हा, असं कोण वाढदिवस केलं होतं का?
मग त्यांचं एकाच दिवशी.
हे हे असं नदीच्या भावावरती हो का, हे असे बसलेत दोघं. इकडे विनू आहे, इकडे समृद्धी आहे आणि हा केक आहे आणि हे सगळ्यांचं. ए स्वतःच खाताय दोघं, आम्ही एवढे <laughs>
बर्थडे आमचा बोलते ती.
बर्थडे आमचा आहे म्हणजे. ए सगळे सगळे हे करा, ए सगळे
ए दीदीला भरव ना. ओ मामा सरकार,
थांबा थांबा थांबा, भरू दे मामा, भरू दे.
इकडे इकडे बघा, इकडे बघा.
काय केक करायचं? ए लव मामा मस्त कडक इस्त्रीचे कपडे घालून आले, काढा फोटो. कसं वाटतंय लव मामाला विचार, असं कोण बर्थडे करते का बातचीचा?
आम्ही असंच करतोय आमचा.
कुणाला लवला आवडलं? अगं असं काय नव्हतं, म्हणजे फिरायचं पण होतं, हे पण होतं. का असं हसा लागलाय?
आता खाली, आता खाली.
ए विनूच्या कंपनीत का म्हणतील फोटो पाठवल्यावर?
ती केक दळा.
हा बघ सोना मावशी केवढं बारीक पीस काढते तिच्यासारखं. हा जास्त खाऊ नका, जाड होऊ नका. हा ए इकडं बघ, फोटो काढू दे.
हे लाईट मुळे बच्चे हे खूप यायला लागलं.
राहू दे रे.
उजव्या हाताने
हा बरोबर आहे. <laughs> ए त्याला बरं
डाव्या हाताने भरेल.
ओ बर नेऊ बी. ए सगळ्याला भरवते आता. भारी आहे बाई वाढदिवस. मग आमचं कधी कोण केलं नाही. नदीवरून डायरेक्ट इकडं आलो आणि हे मेन रोड आहे आणि इथं वडापाव हे असे गाडे आहेत. शेव पुरी, भेलपुरी, पाणीपुरी असं सगळं आहे. आणि किती गर्दी मी तुम्हाला दाखवते. प्राजक्ता वडा, सामान्य माणसाचं सामान असा हा मस्त आहे. फोटो छान आहे आणि भरपूर गर्दी आहे.
बाळाला देतो, मागाच्या थांबलाय तो.
काय रेट आहे वडापावचा?
वडापाव 10 रुपये 20 रुपये.
10 रुपये, 20 रुपये. 20 10वाला कोणता?
हा छोटा वाला बॉम्बे वडा.
आणि 20वाला कुठं आहे?
हा चटणी वडा. आता मग 20 वाला तयार व्हायला लागलाय.
ओके ओके, चटणी वडा करण्याची पद्धत वेगळी आहे का? Okay okay.
पुदिना पुदिना पुदिना
पुदिना ते आहे का? हे असं आहे, जबरदस्त आहे. म्हणजे लोकांचा रिप्लाय छान आहे, दिसायला लागले. त्यांना वेळच नाही, एवढं फास्ट करायला लागलं. खायला आहे कळे ना, इकडे भेळ आहे, इकडे हे आहे. सुना तू काय खायलायस? यायचं आहे. सुनानी वेगळा ऑर्डर दिलाय, मी पाणीपुरी.
शेवपुरी जास्त तिखट नको बनवू बोललेलं.
थांब थांब,
खाल्लंस तू? कसं आहे? बरोबर आहे, म्हणजे न्यूट्रल आहे.
नुसता गोंधळ चालय, कोण काय खाणार आहे. हा इकडे कुल्फी खातोय, भेळ मला खाऊ घातले अर्धी, ते पण गोडवाली.
दिसतात का? असू दे, काय होते त्याला?
कुल्फी खातोय.
इकडं काय म्हणलं खोटं आहे रे.
ए स्नेहा खोटं सांगते. <laughs>
पाणी इथं गाडीत.
कशी आहे कुल्फी भाची?
गाडीतच आणलं.
हो, आमच्या पण गाडीत आहे.
मग <laughs> विचारते मावशी कसं कुंकू लावलाय.
काय 028.
0208.
वर वर की
वरपर्यंत ओढले म्हणजे कशाला ओढलेस ते?
थांब.
आई
काय तर म्हणत बसते म्हणून.
काय तर काय काय बाय.
धर सर.
हां झालंय.
अरे नंबर लावले तिने तेवढंच लावलं.
हां जाऊ दे आता. हां
ओया की
कोण आहे?
तुमचा मालक.
कोण मला बोलवते?
तुमचा मालक नाही.
काय हो? या की.
एक मिनिट असं आरती करून उभा करा जस्ट असंच.
या लागले ते आरती कर.
हा जस्ट. आणि इकडे बघा, इकडे बघा.
सुना इकडं बघ.
जरा इकडे मागू, जरा थांब सरक. हा इकडे बघ बघ. दोघांसंगच कर, त्याला वेगळं त्याला वेगळं नाही. शॉर्टकट मध्ये करायचं सगळं.
काय नाही.
पेढा थोडा नको.
थांब. आता काय खाऊ घालशील ना तू ना, काहीच खाणार नाही ते तरी. मावशी
मी तसं नाही एकदम घालत नाही.
मी साखर घालू जरा.
जरा
करायचं का वाढदिवस परत? हा
कुंकू पण घालते आई.
तो ओवाळस तू.
हे बघ, ह्याने किती शाणे उगं थोडं थोडं पेढा द्यायला लागले ते तुम्हाला. आरतीत पैसे घालायचे असतंय, बसले ते दोघं तसंच कमवत नाही.
कमवत नाही मी.
कमवायला
ए बाबू, दे. हो, खुर्ची दे त्याला.
तिला काय गिफ्ट? हा आम्हाला द्यायचं करा. हां पैसे घ्या तिच्याकडून. हां आणि हिला करायचं होता वाढदिवस.
रोज विचारते दादा तुमचा वाढदिवस कवा?
तिने केक खाण्यासाठी विचारत्या.
होयच की मग.
हां कर आरती कर. आणि आरती केल्यावर पैसे द्यायचे असते त्यांना 500-500 रुपये दोघाला. हां आ
मावशी मांजर गेल्या.
हां
आण नाही ते.
हां घे घे गेली ते. ये ते मांजर दे ग तिला गिफ्टमध्ये.
चला
आम्हाला उशीर झाला या.
कसं सगळं आवरल्यावरच तुमच्याकडे आलते.
इकडं तिकडं.
थोडस असं
हे कुठं गेली पिवळ्या टी शर्टवाली? अगं पैसे दिले नाहीस त्यांना 500-500 रुपये. गिफ्ट यायचंय. हां Happy birthday, happy birthday dear Samruddhi, happy birthday to you. ए विनूचं पण बोला.
Happy birthday.
पिल्लू परत वाढदिवस करायचं का नाही सांग.
हा.
अरे ते पूर्ण.
ये या.